आपल्या भागातला आहे, जळगाव जिल्ह्याचा आहे.
बरोबर, खरं
अरे जळगाव जिल्ह्याची शान राखणं हे आपलं काम आहे, बरोबर आहे की नाही?
हे आपलं कर्तव्य आहे, बरोबर. मग मग हा शाबास,
आपण दोघं जमलो, दोघांचं काम नाही, अजून दोन चार मित्र बरोबर राहिल्यात. कमिटी ज्या गावचा पुढारी चांगला नाही, जर त्याला नाही अकलेचा पत्ता, त्याच्या हातात गावची सत्ता, असं होतं कामा नाही, बरोबर आहे की नाही?
बरोबर. त्याचं गाव कधी बी चांगलं, त्याच्या गावात सत्ता. हा बरोबर.
रमाकांत,
ए रमाकांत,
राम राम राम.
राम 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 राम. काय चालू रे बाबा?
अरे काय झाले म्हणून काय विचारतो?
हा
महादेवाच्या मंदिरामध्ये आपण नेहमी झोपतो, तसं रात्री झोपलो.
बर,
अरे जशी तुलाही झोप लागली मलाही झोप लागली, पण पहाटे चार वाजता मला स्वप्न पडलं.
हा
स्वप्न, अरे स्वप्नामध्ये मी घर बांधाय काढलं.
बर.
घर स्वप्नात घर बांधाय काढलं.
काय म्हणतो काय? शाबास.
मला एक सांग, घर बांधण्या अगोदर काय करावं लागतं रे?
काय अरे पाया खांदा लागतो.
पाया खंदावा लागतो.
हा
मी विचार केला, आयला म्हणलं पाया खंदायचा, पण चार माणसं लावले तर म्हणलं पैसे मागतील, त्यापेक्षा म्हणलं स्वतः पाया खंदायचा.
बराबर. शाबास.
टिकाव घेतली, लागलो पाया खंदायला. जसा पाया खंदायला लागलो, अरे पाया खंदत असताना मला सोन्याचा हंडा लागला.
हा
हंडा.
ए सोन्याचा अंडा
पायामध्ये.
मग मला माहित होतं तुम्ही मागणार, म्हणूनच मी विचार केला, म्हणलं ह्या दोघांनाही सांगायचं नाही.
ए आपण वाटून घेऊ.
अरे ते हंडा उचलला, खांद्यावर घेतला आणि घराकडे निघालो.
हा बर.
जसा घराकडे निघालो, अरे ते हंडा लागला ना बुळू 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 गळायला, टिकावानं भोग पडलेलं.
ते काय म्हणून पडलेलं?
आईला म्हणलं घरापर्यंत जाईपर्यंत एक मोहरा राहणार नाही, करायचं काय?
शाबास.
डोकं लढवलं, जिथं टिकावानं भोग पडलं होतं का त्या भोकात असं बोट घातलं.
जात्याच्या आईला आता पडतील.
अरे भोकात असं बोट घातलं तशी मला आली जाग.
हा बर.
अरे उठून बघत होतो काय मित्रा, अरे त्या भोकात बोट नव्हतं घातलं, तुझ्याच बोट
नांगरे तुझ्या मायचा हल्ला, तुझ्या केर सुना, तुला वाद घ्यायचा होता काय?
आयला हे सांगायला इथं आलं का रे?
बघा ना आपल्या दोघांचं.
कुणा सर यो? जाऊ दे, एवढा खराब नसेल आपला. मी काय म्हणतो,
हा
आपण तिघं जमलो, त्याची म्हणे मित्र तारी मित्र मारी मित्र मित्राचं काही वरी.
बर, शाबास शाबास.
अरे टिंगल केल्याशिवाय कोणी शिंगल पाजत नाही, आणि पाजला शिंगल.
बराबर. त्याची इंगाल गेल्या शिकून राहतो.
आपण तिघं जमलो, तीन तिघाला काम बिघाडा नाही पाहिजे.
हा
पवारला बोलून घेऊया.
शाबास.
पवार,
पवार,
राम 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 काकडे साहेब.
राम राम.
काय कोण राम राम? तुम्ही इकडे आहे का? तुमची बायको मला तिकडे पिंपळगावला भेटली, हरेश्वर पिंपळगाव.
गेली असेल
हा पिंपळगावला भेटली ना.
यांची बायको पिंपळगावला भेटली, एकटीच होती.
हा हा हा
नाही, पुरं पिंपळगाव सोबत घेऊन फिरत होती.
पिंपळगावला भेटली आणि मला ओळखल्या बरोबर माझ्या जवळ जवळ आली.
मग बरोबर ओळखीचं म्हणून हा
हा जवळ जवळ आली, लागली माझ्या पोटावर घरा घरा हात फिरवायला.
टिंगल केली असेल.
पोटावर घरा घरा हात फिरवायला लागली.
मग रे हा
मला कशी म्हणती, भाऊजी हा डेरा केवढ्याला द्यायचा?
डेरा
यायला माझ्या पोटला काय डेरा समजले काय? मला म्हणली भाऊजी हा डेरा केवढ्याला द्यायचा?
मग
मी म्हणलं वहिनी नुसता डेरा पाहिजे असेल ना तर पैसे पडतील, आणि नळा सकट पाहिजे असेल तर फुकाट घेऊन जा.
नळा सकट पाहिजे फुकट घेऊन जा. तुझा नळ आहे ना तोडून मोडून फेकून देईन.
तेच कर,
याच्या डेऱ्यावर मोठा दगड टाकून फोडून टाकेन.
याच्यावर दगड घाल.
घालणार बरोबर टोक फोडणार.
बरोबर आहे की नाही? नळ तोडून टाक, डेरा फोडून टाक. तुझी बायको आहे ना, आमच्या अक्षर पाठव.
तुझ्या हापशाचा दांडा आता लई धडाचा राहिलाय का?
काय झालं तुला वापरायला?
सारा असा बुळबुळ होता ना.
वापरला ना तू?
नाही बापरे.
नाही काय, जाऊ द्या.
अरे मला वाटलं गार पाणी प्यायला मागत असेल, कशाला बोलावलं?
नाही, गावची यात्रा आहे बाबा. अरे सागर, कार्यक्रम आणायला जायचंय आपल्याला, बरोबर आहे की नाही?
असं आहे का? सागरला काय बोलवलं? हा. राम राम.
राम राम.
कसं काय चाललंय?
बरं आहे बा.
बरं आहे ना?
हो.
मला कसं काय तर बोललंय?
अरे बाबाची आली यात्रा.
गावची यात्रा.
यात्रेला कुठला गावाने कार्यक्रम आणला पाहिजे म्हणून तुला बोलावलं.
बरोबर आहे. असं होय, गावची यात्रा भरायची.
हा मग काय. हा
आपल्या चौघ पाच जणांचं काय काम नाही.
मग
आपलातला एक आणखीन एक मित्र राहिला,
गाडेकर
कोण?
गाडेकर राहिला, गाडेकर.
गाडेकर.
हा, त्याला आवाज देतो.
दे आवाज बोलो.
ओ गाडेकर.
हा राम राम.
राम राम, काय चाललंय?
अरे काय त्याला म्हणून काय विचारतो? आली आपल्या गावची यात्रा.
यायला चार पाच जण भेटले, मनात समाधान वाटलं.
बरोबर आहे, खरी गोष्ट आहे.
आपण लहानपणचे जीवाचे मित्र, एक ठिकाणी राहिलो, एक ठिकाणी उठलो, एक गावात लहानसे मोठे झालो.
बरोबर आहे.
बरं, आपला विचार काय आहे?
काय ना, अरे गावची आली यात्रा, यात्रेला कुठल्या पहिला कार्यक्रम आणला पाहिजे.
अरे हा, यात्रा आली ते खरंच आहे.
हा
पिंपळगाव हरेश्वर या ठिकाणी आनंद नाट्य मंडळाचा कार्यक्रम चालू आहे.
बर.
आपण कार्यकर्ते चार पाच जाऊ, कार्यक्रम पाहून तोच कार्यक्रम आपल्या गावाला घेऊन येऊ.
अरे पण त्याला लागतो पैसा.
ते खरंच आहे, पैसा पाहिजे.
मग
आजकाल पैसा आहे तर सर्व काय आहे.
सगळं
ज्याजवळ पैसा आहे त्याजवळ मजा आहे, ज्याजवळ काय नाही तो मेला असाच.
असाच मिळाला.
जरी आपल्याकडे पैसा नसेल, आपल्या कंपनीचे मालक श्रीस्टार हेमंत कुमार जळगावकर ते आले, त्यांना आपल्या संगती घेऊ आणि आनंद लोकनाट्य मंडळाचा कार्यक्रम ह्या वर्षी आपल्या गावाला आणू.
ते आलेत का असं म्हणतो ना, ते आवाज.
मी आवाज देतो, अहो हेमंत कुमार जळगावकर.
आलेल्या सर्व रसिकांचे आनंद लोकनाट्य तमाशा मंडळ जळगाव हर्ष स्वागत करीत आहे.